नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पैशाच्या बाबतीत सातत्याने होणाऱ्या या 3 चुका टाळा. धनाची आवक वाढेल आणि घरामध्ये सतत पैसा येत राहील. लक्ष्मी तुमच्यावर कधीही नाराज होणार नाही. लक्ष्मी सदैव तुमच्यावर प्रसन्न राहील. म्हणून पैशाच्या बाबतीत या चुका करू नका. जर या चुका तुमच्याकडून होत असतील तर पैशाचं येणं थांबतं आणि हळूहळू आपल्या आर्थिक नुकसान होऊ लागतं. नको त्या ठिकाणी पैसा खर्च केला जातो. तर कोणत्या आहेत या चुका ज्या आपल्याकडून होत असतात आणि आपल्याला सातत्याने आर्थिक नुकसान झेलावं लागतं. तसंच पैसा आपल्याकडे टिकून राहावा, आपल्या तिजोरीतील पैसा वाढावा यासाठी कोणता उपाय करावा हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पैशाच्या बाबतीत होणाऱ्या या चुका टाळल्या तर नोटा वाढत जातील, घरांमध्ये पैशांची बरकत राहील. वास्तुशास्त्रातील असा एक अचूक उपाय आहे की तो आपल्या नोटांमध्ये ठेवल्याने धनाच्या राशीत आणखीन जास्त वाढ होते. जे आपल्या घरामध्ये धन आणि वैभव आहे त्यामध्ये पैशामध्ये प्रचंड वाढ होते. तर खरं तर या सृष्टीमध्ये अशा अनेक वस्तू आहेत की ज्या लक्ष्मी प्रधान आहेत, ज्या लक्ष्मीला स्वतःकडे खेचून घेतात. या वस्तूंचा वापर जर योग्य केला तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करते आणि आलेली लक्ष्मी सातत्याने टिकून राहते, तिच्यात कमतरता कधीच येत नाही. मित्रांनो, आज या वस्तूबद्दल देखील आपण माहिती जाणून घेणार आहोत. ती वस्तू प्रामुख्याने लक्ष्मी प्रधान आहे. तिचा वापर केल्याने आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह मजबूत बनतो आणि ज्या व्यक्तीच्या कुंडलीतील शुक्रग्रह मजबूत असतो त्या व्यक्तीकडे धन पैसा आपोआपच खेचला जातो. तुम्ही नोकरी करत असाल, तुमचा उद्योगधंदा असेल, व्यवसाय असेल, अगदी कोणत्याही क्षेत्रात तुम्ही काम करत असाल तर मित्रांनो त्या क्षेत्रातून पैशाचे धनाची प्राप्ती होऊ लागते. या वस्तूचा वापर तुम्ही नक्की करावा. मित्रांनो, खरं तर बहुतांश श्रीमंताच्या घरात या वस्तूचा सर्रास वापर केला जातो. म्हणूनच कदाचित की काय त्या श्रीमंतांच्या घरात पैसा कधीही हटत नाही. कितीही मोठं संकट येऊनही त्यांचा उद्योगधंदा कधीही तोट्यात जात नाही. पुन्हा एकदा हे श्रीमंत लोक उभारी होतात. माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे, तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी धनाचा वर्षाव करेल. मित्रांनो, हा उपाय आपल्या खिशातील पैशांना खर्च होऊ देत नाही. विनाकारण जे खर्च होतात त्यांच्यापासून हा उपाय वाचवतो, बचाव करतो आणि पैशामध्ये वाढसुद्धा करतो. अगदी याचप्रमाणे अत्यंत प्रभावशाली उपाय आपण पाहणार आहोत. जर आपण या नियमांचं पालन करू लागलो ना तर काही दिवसात आपल्याला दिसेल की आपल्या पैशामध्ये वृद्धी होत आहे, पैशामध्ये वाढ होत आहे. मित्रांनो, आपल्या शरीराच्या दोन्ही बाजू असतात, उजवी बाजू आणि डावी बाजू. आपल्या उजव्या आणि डाव्या या दोन्ही बाजू हातामध्ये पैशाचे व्यवहार आपण करत असतो, देवाणघेवाण करतो. हिंदू धर्मशास्त्रामध्ये आपण शिवपार्वती पहा, शिवपार्वती यांच्यात शंकराचं स्थान हे नेहमी उजव्या बाजूला आहे. उजवी बाजू ही मजबूत बाजू मानली जाते. कोणत्याही गोष्टीचा अगदी सामर्थ्याने सामना करणारी ही बाजू असते. या उलट जी डावी बाजू असते ती माता पार्वतीची आहे. माता पार्वती आपल्या सर्व जीवांमध्ये शक्ती स्वरूपात आहे. ही बाजू सर्जनशील म्हणजेच नवनिर्मितीची बाजू मानली जाते. या ठिकाणी डाव्या बाजूचा जर आपण योग्य वापर करू शकलो तर नवनिर्मिती साध्य करता येते, त्याच्यामध्ये प्रचंड वाढ घडवता येते. अगदी याच नियमाचा वापर तंत्रमंत्रशास्त्रानं केलेला दिसून येतो. मित्रांनो, आपण नेहमी एखाद्या व्यक्तीला पैसे देताना अगदी कोणत्याही व्यवहारामध्ये जेव्हा तुम्ही पैसे द्याल तेव्हा तुम्ही नोट दुमडायला विसरू नका. त्या नोटेची घडी करायची आहे, ती नेहमी आपण उजव्या हाताने द्यायची आहेत. शास्त्रात असं म्हणतं की नेहमी उजव्या हाताने दिलेले पैसे निष्फळ गोष्टींवर खर्च होत नाहीत किंवा या पैशांचा दुरुपयोग होत नाही. तुम्ही एखाद्या गोष्टीवर पैसे खर्च करता, गुंतवणूक करता, मात्र हा पैसा जर वाया जात असेल तर त्यामध्ये घट होत असेल तर अशा वेळी लक्षात ठेवा, पैसे नेहमी देताना ते उजव्या हाताने द्या. आणखीन एक गोष्ट, पैसे मोजताना पैशाला थुंकी लावू नये. यामुळे लक्ष्मी क्रोधित होते आणि आपल्याकडून काढता पाय घेते. नोटा देताना त्या नेहमी दुमडून द्या, सरळ सरळ नोटा कधीही देऊ नका. तसंच लहान मुलांना खेळण्यासाठी पैसे देऊ नका. खेळताना त्यांचे पाय पैशाला लागू शकतात आणि त्यामुळे लक्ष्मीचा अपमान होतो. घरामध्ये पैसे इकडे तिकडे ठेवू नका. बऱ्याच जणांना सवय असते की फ्रीजवर, कपाटावर, खिडकीमध्ये अशा ठिकाणी आपण पैसे ठेवत असतो किंवा कॉईन ठेवत असतो, तर हे अत्यंत चुकीचं आहे. पैसा नेहमी पाकिटात, पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये पैशाच्या जागेवरच तो ठेवला गेला पाहिजे. आपल्याकडे सतत पैसा खेचून येण्यासाठी काही उपाय आता आपण पाहणार आहोत. त्यातील पहिला उपाय, ज्या चलनी नोटा आहेत ना, अगदी 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये जितक्या काही चलनी नोटा सध्या प्रचलित आहेत त्या नोटांची एक गठ्ठा बनवा, अगदी छोटासा, म्हणजे 5, 10, 20, 50, 100, 200, 500 असा या नोटांचा एक गठ्ठा बनवा. प्रत्येक नोटेवरती मगजबियांची पावडर टाका. ही पावडर त्या नोटांवरती थोडे थोडे चिमूटभर टाका आणि त्यानंतर घडीबंद बांधून त्या नोटा आपल्या पाकिटामध्ये ठेवा. त्या कधीच खर्च करू नका. मित्रांनो, मगजबीचा स्पर्श झालेल्या नोटा जोपर्यंत तुमच्या पाकिटामध्ये आहेत तोपर्यंत तुमच्या पाकिटामध्ये सातत्याने पैसा वाढत जाईल, नोटांची संख्या वाढत जाईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. आपल्या स्वतःसाठी सुद्धा स्वतः लक्ष्मी प्रधान बनण्यासाठी, शुक्र मजबूत बनण्यासाठी हा एक छोटासा उपाय तुम्ही निश्चितच करू शकता. आपल्या खाण्यापिण्याच्या वापरामध्ये बघा, मगजबी आपण ठेवत असतो. त्यामुळे तुम्ही जर त्याचा वापर पाकिटामध्ये करू लागला तर तुम्हाला घरामध्ये पैसा सांभाळणं कठीण होईल. तर तुमच्याकडे अचानक भरपूर पैसे यायला सुरुवात होईल. नंतर जी घरातील कमावती व्यक्ती असेल, स्त्री असेल किंवा पुरुष असेल, जी व्यक्ती घरामध्ये पैसा कमवून आणते ना, जी माता लक्ष्मीला घरात आणते, त्या व्यक्तीच्या आहारामध्ये, खाण्यापिण्यामध्ये हा छोटासा बदल जरूर करा. तर तुमचा शुक्र मजबूत होईल, भाग्य मजबूत बनेल आणि चमकेल. प्रत्येक क्षेत्रातून लक्ष्मी आकर्षित होऊ शकते. आपली बुद्धी अशा प्रकारे बदलते की आपण योग्य निर्णय घेतो आणि योग्य प्रकारचा निर्णयाचा फायदा हा आपल्या भाग्याला प्रबळ बनवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. महिलांनी हे मगजबी सातत्याने आपल्या किचनमधून संपून देऊ नका. सातत्याने आपल्या किचनमध्ये मगजबी असायलाच हवं. जितका जास्त काळ तुमच्या किचनमध्ये मगजबी असेल, माता अन्नपूर्णेची कृपा तर बरसेलच, मात्र माता लक्ष्मीसुद्धा तुमच्या घरामध्ये स्थायी स्वरूपात वास करेल. आपण पाहिलं असेल की अनेक प्रकारची मिठाई असते, त्या मिठाईला मगजबिया लावलेल्या असतात बघा. मगजबी लाडूमध्ये सुद्धा घालतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमच्या घरात निगेटिव्ह एनर्जी असेल, नकारात्मक ऊर्जा असेल, तरच मगजबियांचा प्रभाव फार कमी होऊन जातो. म्हणून घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी प्रयत्न करा. तसंच या मगजबी आपल्या घराच्या किचनमध्ये काचेच्या बरणीमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा. माता लक्ष्मीची निरंतर कृपा आपल्या घरावर राहील आणि आपल्या घरावर माता लक्ष्मी धनाचा वर्षाव करेल. आता आपण पाहूया पैसे घेताना ते कोणत्या हाताने घ्यावेत जेणेकरून आपल्याकडे पैसा येतच राहील. पैसे घेताना ते नेहमी या हाताने घ्या. जीवनात पैसा कधीच कमी पडणार नाही, उलट पैशामध्ये सातत्याने वाढ होईल. मित्रांनो, प्रत्येकाची इच्छा असते की आपण श्रीमंत असावं, आपल्याकडे भरपूर पैसा असावा, लक्ष्मीची कृपा आपल्यावर असावी, आपल्या कुटुंबाची भरभराट व्हावी. त्यासाठी लक्ष्मी प्राप्तीच्या काही नियमांचं पालन करत आहात का? काही जण जे नियम आहेत ते नियम पाळत नाहीत आणि आपल्या धनामध्ये म्हणजे पैशामध्ये सातत्याने वाढ करण्यासाठी या नियमांचं पालन केलं पाहिजे. त्यातील पहिला उपाय म्हणजे सकाळी जो आपण पहिला व्यवहार करतो ना, तो व्यवहार एखाद्याला पैसे देणे किंवा त्याच्याकडून पैसे घेताना 1 रुपयाचा कॉईन असेल, 2 रुपयाचा कॉईन असेल, 5, 10 रुपयाचा कॉईन असेल, कोणत्याही प्रकारचा कॉईन आपल्या व्यवहारामध्ये कधीच खर्च करू नका. ज्यावेळी आपल्या घरामध्ये अशा प्रकारे पहिल्या व्यवहारात एखादा कॉईन खर्च होतो त्यावेळी आपल्या पैशामध्ये घट नक्की होते, म्हणजे पैसा समाप्त होऊ लागतो. ज्यांचा या गोष्टीवर विश्वास नाही त्यांनी या गोष्टी स्वतः अनुभवून बघा.
दुसरा नियम म्हणजे आपल्या खिशामध्ये एखादा तरी कोणता ना कोणता कॉईन दिवसभर ठेवा. या कॉईन संपूर्ण दिवसभर खर्च करू नका. तो दिवसभर आपल्या खिशात राहील, तो खर्च होणार नाही याची काळजी मात्र तुम्हाला घ्यायची आहे. तर मित्रांनो, आपण असा उपाय पाहणार आहोत की नोटांमध्ये जे एक वस्तू ठेवल्याने पैशामध्ये वाढ होत जाते. काही हजार रुपयात मिळणारी चांदीची डबी, अगदी छोटीशी चांदीची डबी नक्की खरेदी करा. या चांदीच्या डबीमध्ये सर्वांना प्रश्न पडेल आता की चांदीच का, चांदी सोडून चालणार नाही का? चांदी हा शुक्र धातू प्रधान आहे. शुक्र मजबूत करण्यासाठी चांदीची डबी अवश्य घ्या. म्हणून चांदीची छोटीशी डबी घ्या, त्याच्यामध्ये फक्त 5 मगजबिया ठेवा. कोणत्याही किराणा मालाच्या दुकानातून मगजबिया सहज मिळून जातात. मित्रांनो, मगजबिया आपल्या कुंडलीतील शुक्र ग्रह मजबूत करतात. 5 किंवा 7 मगजबिया आपल्याला चांदीच्या डब्यामध्ये ठेवायच्या आहेत. त्यावर थोडेसे हळदी कुंकू टाकायचं, त्यानंतर धूप लावून ओवाळून ही चांदीची डबी आपल्याला तिजोरीत ठेवायची आहे. ही डबी अगदी मनोभावे ठेवा. ठेवण्यापूर्वी एखादा लाल कापड किंवा हिरव्या रंगाचं कापड अवश्य अंथरून ठेवा. सातत्याने पैसा वाढत जातो, तिजोरी कधीच खाली होत नाही, रिकामी होत नाही. अनुभव घेऊन पहा. आता अनेक जण म्हणतील की चांदीची डबी खरेदी करणं आम्हाला शक्य होत नाही. मित्रांनो, अशा वेळी आपण 21 रुपयांची एक 20 रुपयांची नोट घ्यायची आहे, जी लाल रंगाची असते. म्हणून लाल रंगाची 20 रुपयांची नोट घेतल्यानंतर त्या नोटेमध्ये 5 ते 7 मगजबिया ठेवा. नंतर ती नोट गुंडाळून त्या नोटेला लाल रंगाच्या धागेने बांधून ठेवा. तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी ती नोट ठेवा. मित्रांनो, मगजबी गुंडाळलेली नोट सातत्याने पैसा खेचत राहील. तुमची तिजोरी, तुमचं पाकीट कधीच रिकामं राहणार नाही. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.